नमस्कार शेतकरी बांधवांनो, आधुनिक शेती तंत्रामध्ये मी कृषी तज्ञ तेजश्री तुमचं स्वागत करीत आहे. गेले कित्येक वर्ष आधुनिक शेती तंत्र शेतकऱ्यांच्या सेवेसाठी कार्यरत आहे. शेतकऱ्यांना शेतीच्या लागवडीपासून काढणीपर्यंतचे संपूर्ण मार्गदर्शन आपण करीत आहोत. त्याचसोबत वेगवेगळ्या स्पर्धा आणि ऑफर आपण रुजू करीत असतो. नुकताच झालेल्या दिवाळी लकी ड्रॉ ऑफरमध्ये भरपूर शेतकऱ्यांनी सहभाग घेतला. प्रथमतः त्यांचे धन्यवाद. जवळ एकावन्न शेतकऱ्यांची बक्षीस प्राप्ती यामध्ये झालेली आहे. प्रथम क्रमांकाचे एलईडी बत्तीस इंची टीव्ही हे परसराम रामकिसन घुगे, जिल्हा परभणी यांना मिळालेले आहे. आधुनिक शेती तंत्र सेवेचा त्यांना कसा अनुभव आला हे त्यांच्याकडूनच ऐकूया.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझे वडील परसराम रामकिशन घुगे यांनी अ, राहणार पांगरी, तालुका जिंतूर, अ, जिल्हा परभणी येथील एक शेतकरी यांनी आधुनिक शेती तंत्रज्ञानमध्ये अ, या म्हणजे अ, आधुनिक शेती तंत्रज्ञान या नावाच्या एका स्पर्धेमध्ये अ, सहभाग घेतला. अ, त्यांनी म्हणजे त्या स्पर्धेमधून cherry plus, kernel, triple super आणि आणखी काही औषधं ऑर्डर म्हणजे ऑर्डर केली. त्यांचा अनुभव इतका भारी आला की अ, म्हणजे आम्ही वापरून बघितलं, त्यामुळे तुम्हाला सांगतो. आणि त्यामध्ये एक लकी ड्रॉची ऑफर होती. त्या ऑफरमध्ये आम्हाला प्रथम क्रमांकाचे बक्षीस म्हणजेच बत्तीस इंची L E D T V लागलेली आहे. तर एवढंच सांगू इच्छितो की अ, तुम्ही सुद्धा त्या अ, प्र प्रयोग म्हणजे प्रतिसाद करा त्या आधुनिक शेती तंत्रज्ञानमध्ये. अ, त्या स्पर्धेमध्ये तुम्ही पण सहभागी व्हा. आणि आम्ही ही बत्तीस इंची L E D T V घरी आल्यानंतर इतके आनंदी झालो आहोत की हे आता शब्दात तुम्हाला सांगता येणार नाही.